श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत मीन राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला ऑगस्ट 2024 हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे. यामध्ये शिक्षण, संतती, प्रेम, प्रणय, वाहन, वास्तू आणि याचबरोबर उद्योग व्यवसाय या सगळ्या दृष्टीने तुमची कुंडली काय म्हणते याबद्दलची माहिती जाणून घेण्यापूर्वी आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास राहील तुमच्यासाठी. नक्की तुम्ही तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही अजिबात विसरू नका. तुमची रास मीन आहे. अत्यंत भावनिक आणि प्रत्येक गोष्टीला एका श्रद्धेने पाहणारी अशी तुमची मीन रास, परंतु तुम्हाला काही अंशी काही अल्प प्रमाणामध्ये मानसिक तणावाखालनं तुम्ही जात आहात. मोठ्या प्रमाणातील कुयोग काहींच्या कुंडलीत आहेत, कारण साडेसाती सुरू आहे, पण किरकोळ प्रमाणात तरी तुम्हाला मानसिक तणावाखालनं जावंच लागत आहे. तर अशाचं कारण काय, असं होण्याचं कारण काय असं सगळ्यांना वाटतं, कारण प्रथम स्थान बिघडलेलं असेल, प्रथम स्थानात जर पापग्रह आलेला असेल तर तुम्हाला या गोष्टी नक्कीच प्रकर्षाने जाणवतात. तुमच्या लग्नस्थानामध्ये असणारे राहुदेव तुम्हाला संकुचित स्वभाव निर्माण करून देणं किंवा स्वभावामध्ये दुटप्पीपणा निर्माण करून देणं असे कुयोग आणतात. लग्नस्थानातील राहुदेव तुम्हाला विशेष प्रमाणामध्ये संधी निर्माण करून देतात, पण त्या संधीपर्यंत पोहोचताना किंवा संधीपर्यंत जाण्यासाठी तुम्हाला लगेचच प्रवृत्त करत नाहीत. निर्माण करून देतात पण तिथपर्यंत पोहोचू देत नाहीत, असे कुयोग येतात. तर तुम्हाला आत्मविश्वास सुद्धा कमी होतो या माध्यमातून. तर मग यासाठी आपण काही विशिष्ट उपाय व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत, ते नक्की करून पहा. हा महिना तुम्हाला आत्मविश्वासाच्या दृष्टीने मध्यम स्वरूपात दर्शवतो. धनस्थानाच्या दृष्टीने विचार केला तर धनामध्ये असणारी मंगळदेवांची रास, मंगळदेवांचं गोचर तृतीयातनं होत आहे, त्यामुळे पैशासाठी थोडासा संघर्ष होईल. या महिन्यामध्ये पैसे कमवण्यासाठी किंवा पैसा अर्जित करून घेण्यासाठी, बिझनेस वाढवण्यासाठी धडपड या संपूर्ण महिनाभर राहणार आहे. त्याचबरोबर तृतीय स्थान हे प्रसिद्धीचं सुद्धा असतं, कीर्ती प्रसिद्धी दर्शवणारं आहे. तर या माध्यमातून सुद्धा तुम्ही केलेलं कार्य आणि त्या कार्याला मिळालेली योग्य पावती किंवा त्या कार्याचा मिळालेला गुणगौरव हा तुम्हाला या माध्यमातून नक्कीच मिळू शकतो. कारण तुमच्या तृतीय स्थानामध्ये असणारे मंगळदेव आणि गुरुदेव तुम्हाला नक्कीच ऊर्जान्वित करतील आणि प्रत्येक कामामध्ये तुम्ही ऍक्टिव्ह राहाल आणि त्या माध्यमातून तुमचं कार्य नक्कीच प्रकर्षाने समोरच्यांपर्यंत दिसून येईल आणि त्या माध्यमातून तुम्हाला गुणगौरव प्राप्त होऊ शकतो. चतुर्थ स्थानाकडे वळूयात. वाहन, वास्तू आणि मातृसौख्याच्या दृष्टीने हा संपूर्ण महिना आईच्या सानिध्यात, आईच्या समवेत राहण्याचे योग वारंवार घडून आणेल. त्या संदर्भात उत्तम ग्रहस्थिती आहे. बुधदेव षष्ठात गेल्यामुळे आजोळच्या कुटुंबामध्ये एखादं धार्मिक मांगलिक कार्य घडून येणं आणि त्या माध्यमातून तुमच्या आई समवेत त्या कार्यक्रमास उपस्थिती लावणं असे शुभ संकेत आहेत. त्याचबरोबर वाहन वास्तू खरेदी करायची आहे, त्यासाठी तुम्ही ऋण घेणार आहात, कर्ज घेणार आहात, पण कर्जाचं काम होत नव्हतं तर ते कर्जाचं प्रकरण आता मार्गी लागू शकतं आणि त्या माध्यमातून तुमचं संकल्पित वास्तूचं किंवा वाहनाचं स्वप्न पूर्ण करून देण्यासाठी विशेष कृपा तुमच्यावरती तुमचे चतुर्थे शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय दर्शवणारं पाचवं घर या ठिकाणी असणारी चंद्रदेवांची रास. तर तुम्हाला हा संपूर्ण महिना प्रेम प्रणयाच्या दृष्टीने अतिशय उत्तम म्हणता येईल. जोडीदाराची साथ सोबत लाभेल, एकत्र राहाल तुम्ही, मोठ्या प्रमाणामध्ये एकमेकांना वेळ देऊ शकणार आहात, असे उत्तम ग्रहस्थिती आहे. कॉमर्स साईडने किंवा सायन्स साईडने शिक्षण घेणाऱ्या वर्गाला हा महिना अतिशय उत्तम आहे, कारण मंगळदेवांची गुरुदेवांसोबत उपस्थिती जेव्हा येते त्यावेळेस तुम्ही जे ज्ञान अर्जित करून घेता ते तुमच्या स्मरणात राहतं आणि तुम्ही त्या माध्यमातून एक उत्तम शिक्षक किंवा उत्तमरित्या कार्य करणारा व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाता. तर या माध्यमातून तुम्हाला उत्तम ग्रहस्थिती आहे. IT क्षेत्रामध्ये नोकरी करणाऱ्या वर्गाला सुद्धा किंवा शिक्षण घेणाऱ्या वर्गाला सुद्धा हा महिना अतिशय उत्तम राहणार आहे. त्याचबरोबर षष्ठ स्थानाकडे वळूया. षष्ठ स्थानामध्ये सिंह रास, रविदेवांची रास, रविदेवांचं गोचर कर्क राशीतनं होत आहे. अर्थात षष्ठे षष्ठाच्या वेळातनं गोचर करणं हे थोडंसं अशुभ मानलं जातं. 16 तारखेपर्यंत तुम्हाला तब्येतीच्या तक्रारी उद्भवू शकतात, पाठीचा करण्याचा त्रास होऊ शकतो किंवा एखादं जुनं कुटील आजारपण पुन्हा उद्भवून येऊ शकतं. सर्दी, खोकला, दमा, संधिवात किंवा थायरॉइड, बीपी, शुगर यासारख्या आजारातून तुम्ही जात असाल तर तुम्ही विशेष तुमच्या आरोग्याची काळजी घेणं आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमच्या आरोग्याकडे विशेष लक्ष देणं हे अतिशय गरजेचं ठरणार आहे. तुम्ही 10 मिनिटे मेडिटेशन रोज करा. याचं कारण म्हणजे तुम्हाला साडेसाती आहे आणि हे काही जे आजार मी तुम्हाला आता सांगितले हे आजार बळावू शकतात. जर तुम्ही अति काळजी केली, अति त्या गोष्टींकडे विचार केला, लक्ष दिलं तर तुमचा तो आजार बळावू शकतो. त्यामुळे मेडिटेशन करणं हे तुमच्यासाठी खूपच गरजेचं आहे. त्याचबरोबर सप्तम स्थानाकडे वळूयात. जोडीदाराचं सौख्य दर्शवणारं सातवं घर, तर या माध्यमातून विचार केला तर भागीदारीचा व्यवसाय डेव्हलप होऊ शकतो. तुमचा व्यवसाय तेजीत आणण्यासाठी तुमच्याकडनं विशेष प्रयत्न होऊ शकतात. जोडीदाराची साथ सोबत लाभू शकते. एखादं धार्मिक मांगलिक कार्य सहकुटुंब तुम्ही जाऊन ते अटेंड करू शकाल, त्या माध्यमातून सुद्धा आनंद प्राप्त करून घेऊ शकाल. हा महिना थोडासा उत्साहासाठी सुद्धा उत्तमच म्हणता येईल. त्याचबरोबर ज्यांचा खरेदी विक्री संदर्भातील व्यवसाय आहे अशा व्यावसायिक वर्गाला सुद्धा तेजी प्राप्त करून देण्यासाठी विशेष कृपा. स्थानाचे अधिपती तृतीय स्थानात आहेत. तृतीय स्थान परिश्रम घडवणार आहे, त्यामुळे नोकरीसाठी प्रयत्न आणि त्या प्रयत्नाला यश हे 100% मिळणार आहे. फक्त प्रयत्न तुमच्याकडनं वारंवार आणि जास्त मोठ्या प्रमाणात करून घेण्यासाठी मंगळदेव तुम्हाला प्रवृत्त करणार आहेत. व्यवसायाच्या दृष्टीने विचार केला तर व्यवसाय स्थानामध्ये येणारी शुक्रदेवांची रास, कॉस्मेटिक संदर्भातील व्यवसाय असेल, खरेदी विक्री संदर्भातील व्यवसाय असेल किंवा परफ्यूम, किंवा तुम्हाला शोभेच्या वस्तू या संदर्भातील व्यवसाय असतील अशा वर्गाला अतिशय उत्तम प्रकारचे संकेत या महिन्यात आहेत लाभासाठी. तुमचा व्यवसाय डेव्हलप करण्यासाठी, तुम्ही प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचण्यासाठी तुमच्याकडनं धडपड होणार आहे, तुम्ही प्रयत्न करणार आहात आणि त्या माध्यमातून यशस्वी सुद्धा होणार आहात. ज्यांना मीडिया क्षेत्रामध्ये कार्य करायचं आहे किंवा करतायत तर तुमच्यासाठी सुद्धा संधीचा काळ आहे. तुमचं काम, तुमचा गुणगौरव प्राप्त करून देण्यासाठी सुद्धा शुक्रदेव विशेष कृपा करणार आहेत. लाभस्थानाकडे वळूयात. लाभस्थानामध्ये शनिदेवांची रास, शनिदेवांचं गोचर व्ययातनं होत आहे. नोकरी जे परदेशात करतायत, परदेशात राहून करतायत किंवा इथून परदेशातली नोकरी तुम्ही करताय, IT क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय तर तुमच्यासाठी उत्तम कालावधी आहे. तुमचा लाभ वाढवून घेण्यासाठी आणि तो लाभ योग्य ठिकाणी गुंतवणूक करण्यासाठी उत्तम कालावधी आहे. त्याचबरोबर ज्यांच्या फिरतीचं काम आहे, अर्थात मार्केटिंग क्षेत्रामध्ये काम करताय तर तुमच्यासाठी सुद्धा हा महिना उत्तम संधीचा म्हणता येईल. चांगलं कार्य तुमच्याकडनं घडून येणं आणि त्या माध्यमातून मोठा पैसा उपलब्ध होणं, उभा राहणं असे शुभ संकेत आहेत. त्याचबरोबर खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर शनिदेव व्ययस्थानात असल्यावरती तुम्हाला काही प्रमाणामध्ये जर एखाद्या गोष्टीचं व्यसन असेल तर नक्की सावधान. कुठल्याही प्रकारचं व्यसन तुमच्याकडनं मोठ्या प्रमाणात होणार नाही, अल्प प्रमाणात कसं होईल आणि बंद कसं होईल या गोष्टींकडे विशेष लक्ष द्या, कारण साडेसातीतनं तुम्ही जाताय आणि व्ययस्थानातनं शनिदेव तुम्हाला पाहतायत, माध्यमातनं तुम्हाला व्यसनाची तीव्रता वाढू शकते, तर विशेष काळजी तुम्ही घ्यायची आहे आणि त्यासाठी पैसे तुमचा खर्च होऊ शकतो. त्याचबरोबर आता आपण उपासनेकडे वळूयात. शिक्षण उत्तम होण्यासाठी, वैवाहिक सौख्य लाभण्यासाठी, भाग्योदय होण्यासाठी, नोकरीची संधी वारंवार येण्यासाठी तुम्हाला मारुती स्तोत्र वाचन करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि याचबरोबर गणपती स्तोत्र वाचनात ठेवा, म्हणजे तुमच्या जीवनामध्ये या सगळ्या गोष्टी उत्तमरित्या होतील. त्याबरोबरच सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे लग्नस्थानात राहुदेव आहेत मीन राशीचे, त्यामुळे त्याबरोबरच सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे लग्नस्थानात राहुदेव आहेत मीन राशीचे, त्या राहवे नमः हा जप करा, म्हणजे तुमच्या लग्नस्थानामध्ये जे राहुदेव आहेत आणि ज्या गोष्टींमुळे तुम्हाला संघर्ष करायला लावतात, कुठल्याही गोष्टीमध्ये अडचणी अडथळे आणतायत, या सगळ्यातून तुम्ही बाहेर पडू शकाल. उपाय तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला उत्तमरित्या रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही. तर आज आपण मीन राशीच्या जातकांना संपूर्ण ऑगस्ट 2024 हा महिना कसा राहणार आहे याची माहिती घेतली. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.